ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये यंदाही स्ट्रीट फेस्टिवल साजरा होणार आहे. एकतीस डिसेंबर रोजी बी केबिन रोडवर हा स्ट्रीट फेस्टिवल साजरा होणार असून यंदा या फेस्टिवलला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहण्याची शक्यता आहे. अंबरनाथचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या पुढाकाराने दरवर्षी डिसेंबर महिन्यात स्ट्रीट फेस्टिवलचं आयोजन करण्यात येतं. या फेस्टिवलमध्ये नृत्य, गायन, चित्रकला, शिल्पकला, जिम्नॅस्टिक अशा खेळ कलागुणांसाठी स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. तर अनेक खेळ खाण्यापिण्याचे स्टॉल्सही या ठिकाणी सज्ज असतात. त्यामुळे दरवर्षी या स्ट्रीट फेस्टिवलला तुफान गर्दी होत असते. मागील वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या स्ट्रीट फेस्टिवलला आले होते आणि स्ट्रीट फेस्टिवलचा तुफान प्रतिसाद पाहून त्यांनीही कौतुक केलं होतं. यंदाच्या वर्षी एकतीस डिसेंबर रोजी या स्ट्रीट फेस्टिवल साजरा होणार असल्याची माहिती अरविंद वाळेकर यांनी दिली आहे. यंदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघंही या स्ट्रीट फेस्टिवलला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या फेस्टिवलला अंबरनाथकरांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठा प्रतिसाद देण्याचं आवाहन शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी केलंय.
मी मागच्या कोरोनाच्या अगोदर एकदा स्ट्रीट फेस्टिवल केला होता. त्यानंतर गेल्या वर्षी देखील पंचवीस डिसेंबरला स्ट्रीट फेस्टिवल केला होता आणि त्याला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब हे उपस्थित राहून त्यांनी या अंबरनाथकरांना भरभरून विकासाच्या शुभेच्छा दिल्या होत्या आणि तोच विकास आज अंबरनाथकरांना दिसतोय. त्यामुळं पुन्हा एकदा स्ट्रीट फेस्टिवल अंबरनाथकरांना हवा हवासा वाटणारा, आज हजारो लोक, गेल्या वर्षी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं की पन्नास हजार नागरिक या स्ट्रीट फेस्टिवलला आता आहेत आणि त्या गर्दीमध्ये ते आले, सगळ्यांना सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं, आम्हालाही खूप आनंद झाला आणि म्हणून यावर्षी देखील तो कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहामध्ये एकतीस डिसेंबरला करण्याचा हेतू आहे आणि त्या दिवशी तो कार्यक्रम अंबरनाथकरांसाठी आम्ही मोठ्या उत्साहामध्ये जल्लोषात करणार आहोत. महाराष्ट्रातले सर्व सन्माननीय नेते पुन्हा एकदा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाला यावेत आणि त्यांनी निमंत्रण देऊन जे जे मंत्री मुख्यमंत्री येऊ शकतील त्यांना सगळ्यांना या कार्यक्रमाला आम्ही निमंत्रित करणार आहोत.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.